लखनौ सुपर जायंट्सच्या विजयाने पॉइंट टेबल हादरले. लखनौ सुपर जायंट्स RCB साठी खुशखबर आली आणि सनरायझर्स हैदराबादला या हारेमुळे मोठा झटका बसला. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण IPLच्या पॉइंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. पहिल्या नंबरवरती कोण आहे, शेवटला कोण आहे, कोणाचे प्लेऑफमध्ये जाण्याचे चान्सेस आहेत, टॉप 4 मध्ये जाण्याचे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, काल लखनौ सुपर जायंट्सने सनरायझर्स हैदराबादचा दारुण पराभव केला. निकोलस पुरनने शानदार खेळी केली. तर लखनौच्या विजयाने लखनौ सुपर जायंट्सने पॉईंट टेबल हादरूनच टाकले आहे. लखनौ सुपर जायंट्स पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानावरती विराजमान झालेले आहे. तर RCBलाही लखनौ सुपर जायंट्सच्या विजयाने मोठा फायदा झालेला आहे, कारण RCBची टीम पहिल्या स्थानावरती पोहोचली आहे. तर आपण पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण पाहूया. तर पहिल्या क्रमांकावरती रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने एका सामन्यामध्ये एक विजय मिळवला आहे आणि त्यांची पॉईंट आहे 2. त्यांची नेट रन रेटही चांगले आहे, +2च्या घरात त्यांची नेट रन रेट आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरती लखनौ सुपर जायंट्स पोहोचलेले आहे. पहिल्या सामन्यामध्ये थोडक्यात ते विजयापासून हुकले होते, परंतु दुसऱ्या सामन्यामध्ये त्यांनी बलाढ्य हैदराबादला पराभूत करून दुसरे स्थान काबीज केले आहे. तर दोन सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहे 2 आणि त्यांची नेट रेट 963 पॉईंट आहे. तर तिसऱ्या क्रमांकात आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्सने श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली शानदार कामगिरी करून विजय मिळवलेला आहे. तर त्यांनी एका सामन्यामध्ये एक विजय, तर त्यांचे 2 पॉईंट आहेत. तर चौथ्या क्रमांकावरती आहे चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सने त्यांच्या पहिल्या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव केला होता. तर त्यांचेही एक सामन्यामध्ये एक विजय, 2 पॉईंट आहेत. 493 पॉईंट त्यांचे रन रेट आहे. तर पाचव्या क्रमांकावर आहे दिल्ली कॅपिटल्स. दिल्ली कॅपिटल्सनेही एक सामन्यापैकी एकामध्ये विजय, तर त्यांचेही 2 पॉईंट आहेत. त्यांचे नेट रन रेट 371 पॉईंट आहे. तर सहाव्या क्रमांकावरती हैदराबाद पोहोचलेले आहे. काल हैदराबाद पहिल्या क्रमांकावरती, परंतु आता ते सहाव्या क्रमांकावरती पोहोचलेले आहेत. दोन सामन्यामध्ये एका सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 2 पॉईंट आहेत. आणि कोलकाता सातव्या क्रमांकावरती आहे. कोलकाताचे दोन सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचेही 2 पॉईंट आहेत. तर आठव्या क्रमांकावरती मुंबई इंडियन्स, नवव्या क्रमांकावरती गुजरात टायटन्स आणि 10व्या क्रमांकावरती राजस्थान रॉयल्स आहे. मुंबई इंडियन्सने एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. गुजरातनेही एक सामना जिंकला आहे, त्यांचाही पराभव झाला आहे. उद्या या दोन्ही टीमांच्या मध्ये सामना होणार आहे. तर राजस्थान रॉयल्स दोन्ही सामन्यापैकी आपले दोन्ही सामने हरलेले आहेत आणि ते तळाला गेलेले आहेत. मित्रांनो, ही तर IPLची सुरुवातच असणार आहे. पॉईंट टेबलमध्ये अनेक बरेचसे उलटफेर आपल्याला पाहायला भेटतील. कोणी वरती जाईल, कोणी खालती जाईल. एका मॅचवर सुद्धा पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण बिघडते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, टॉप 4 मध्ये कोणती टीम जाईल, टॉप 2 मध्ये कोणती टीम राहील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.